माझं आव्हान आहे, इथल्या सरकारला माझं आव्हान आहे, त्या सरकारला माझी विनंती आहे की ताबडतोब त्या ठिकाणच्या घटनेची दखल घेऊन तिथल्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज PSI ने नांदेड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आणि कलेक्टरने DYSP आणि प्रांत जाऊन त्या ठिकाणी शहानिशा करून त्या कुटुंबाला न्याय देऊन गुन्हा दाखल करून त्या आरोपीला ताबडतोब अटक करून त्या ठिकाणी त्या कुटुंबाला न्याय द्यावा. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, त्या राज्याच्या महिला आयोगाच्या चेअरमन आहेत, प्रमुख आहेत रुपालीताई चाकणकर. माझी विनंती आहे ताई की तुम्ही राज्याच्या आयोगाच्या प्रमुख आहात. महाराष्ट्रामध्ये महिलांच्या बाबतीत सध्या उदासीनता आहे, अत्याचार वाढत चाललेले आहेत. कालच त्या ठिकाणी आपल्या पुणे शहरामध्ये स्वारगेटला घडलेली घटना आहे. ती घटना ऐकल्यानंतर आमच्यासारख्या सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या माणसाचं म्हणणं शून्य होतं. त्याच्याही पलीकडं हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचाराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिजाऊचा, सावित्रीचा, रमाचा आहे. आणि ह्या राज्यामध्ये अशा घटना होतात, असुरक्षितता आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणच्या राज्याच्या महिला आयोगाने ह्या नांदेड येथील घटनेचे ताबडतोब भेट घ्यावी, त्या कुटुंबाला आधार देऊन त्या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. तिथल्या सरकारला माझी विनंती आहे, जो गरीब आहे, कष्टकरी आहे, त्या सगळ्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावा. आणि पुन्हा एकदा त्या घाल.